गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत, गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत. मातृभूमी ही संस्कारांची, वैज्ञानिक अन रणवीरांची कथा तयांच्या ऐकायाला ठरला फक्कड बेत, ठरला फक्कड बेत. गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत. देवदेश अन धर्मासाठी
अविरत झटले इतरांसाठी,
स्फूर्ती कथा त्या नरवीरांच्या ऐका लावून नेट, ऐका लावून नेट. गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत, गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत.
चला गोष्टींच्या दुनियेत.
नमस्कार बालमित्रांनो, चला गोष्टीच्या दुनियेत या उपक्रमाद्वारे आपण गेला महिनाभर, श्रावण महिनाभर अगदी मोठ्या मोठ्या वक्त्यांनी अगदी सुंदर सहज समजतील अशा वीरगाथा, शूरगाथा, शौर्यकथा, संतांच्या, साधूंच्या, ऋषीमुनींच्या कथा आणि एवढंच नव्हे तर आटपाट नगरातील राजा राणींच्या परंपरागत कथा सुद्धा ऐकलेल्या आहे. हे ज्ञानदानाचं कार्य हे या कार्यक्रमाच्या आयोजकांद्वारे झालं. त्यांनी ते या उपक्रमाद्वारे ज्ञानदान केलं. दान दान या आता याची एक गोष्ट मी तुम्हाला मला माझ्या माहितीप्रमाणे जशी समजेल तशी सांगणार आहे. तर फार फार वर्षापूर्वी म्हणजे वेदकाळातील ही गोष्ट. वेदकाळामध्ये वृत्रासूर नावाचा राक्षस होता. त्यांनी खूप तप करून ब्रह्मदेवाला प्रसन्न करून आपल्या अमरत्वाचा वरदान मागितलं, पण ब्रह्मदेव ते देऊ शकत नव्हते. म्हणून मग अस्त्र, शस्त्र, तंत्र, मंत्र याच्यामुळे मला मृत्यू येऊ नये असं वरदान त्यांनी ब्रह्मदेवाला मागितलं आणि ब्रह्मदेवाला ते द्यावंच लागलं आणि ते त्यांनी दिलं. हे दिल्याबरोबर वृत्रासूर अगदी उन्मत्त झाला आणि त्याला वाटलं की आता आपण अमर झालो, आता आपल्याला कोणी अडकवणार नाही, आता आपल्याला कोणी मारणार नाही, आपण अजेय झालो. आणि ह्या उन्मादामध्ये तो अत्यंत उन्मत्त झाला आणि तो साध्या भोळ्या साधू संतावर, ऋषीमुनीवर अत्यंत अन्याय करायला लागला, त्यांचे यज्ञभंग करायला लागला, स्त्रिया, मुलं, माणसं, राज्यातले लोक त्यांच्यावर अत्याचार करायला लागला. अत्याचाराची, त्याच्या दुष्टपणाची परिसीमा म्हणजे त्यांनी पाण्यामध्ये विष कालवलं, कचरा फेकला की हे पाणी आपल्या या लोकांनी प्यावं आणि यांनी मरावं, नाही तर मला शरण येऊन माझी पूजा करावी, असा त्याचा दुष्ट हेतू होता. यामुळे इंद्र आणि पृथ्वीवरील राजे अत्यंत त्रस्त झाले होते आणि सगळे उपाय करूनही तो काही मरेना, त्याचा अंत होईना. मग इंद्र आणि सगळे देव ऋषीमुनी आपले देवगुरु बृहस्पतींकडे गेले आणि त्यांना म्हणाले की आता आम्ही सगळे उपाय करून थकलो आणि हा वृत्तासूर अत्यंत उन्मत्त झालेला आहे, यावर काही उपाय नाही आहे का? तेव्हा देवगुरु म्हणाले की आहे, यावर एक उपाय आहे. तुम्ही देवगुरूकडे जा, तुम्ही दधीची ऋषींकडे जा आणि त्यांना त्यांच्या अस्थी मागा. त्यांच्या अस्थी मागा म्हटल्यावर म्हणजे इंद्राचा अगदी घाबरून गेला, दिडमुख होऊन गेला की त्या ऋषींना काय मागायचं, त्यांचा जीव, त्यांचं मरण, आणि हे मागायचं कसं? कारण की त्याआधी काही काळापूर्वी इंद्राचा आणि दधीची ऋषींचे वाद झाले होते. पण मग तरीही देवगुरूंनी इंद्राला सांगितलं की ते लोककल्याणाला समर्पित आहे, त्यांचं देवराष्ट्रावर अत्यंत प्रेम आहे, निष्ठा आहे, तुला ते निराश करणार नाही, तू फक्त तिथे जा. आणि मग इंद्र दधीची ऋषींकडे निघाला तर वाटेत त्याला दधीची आश्रम येत जवळ आला तसं त्याला सकारात्मक संकेत मिळाले. सगळीकडे हिरवी गर्द रानी, त्याच्यावर पशुपक्षी गाणी गुजगुज कुंज करत होते, गाणी म्हणत होते, पशुपक्षी आपले प्राणी आपले एकोप्याने खेळत होते, नदी झुळझुळ वाहत होती, फळाफुलांचा सुगंध वारा असा मंद मंद असा पसरवत होता. अशा वातावरणामध्ये अगदी प्रसन्न मनाने इंद्र दधीची ऋषींच्या आश्रमात जाऊन त्यांच्यासमोर उभा राहिला हात जोडून. तर तेव्हा त्यांनी जेव्हा त्यांच्याकडे पाहिलं तेव्हा तो म्हणजे एकदम त्यांच्याकडे पाहतच राहिला. त्यांचं ते बलदंड पिळदार तकतकी तेजा, सूर्य तेजाप्रमाणे चकाकणारं शरीर, सूर्यासारखे चकाकणारे असे म्हणजे तेजस्वी डोळे, त्यांची मुद्रा, त्यांच्या मानेवर रुळणारे ते असे सुंदर काळे भोर लंबे कुरळे केस, आणि तरीही एवढ्या ह्याच्यात तेजात त्यांच्या डोळ्यात दिसणारं मायाळूपण, प्रेम. आणि त्यांनी मग त्याला प्रश्न पडला की आता आपण यांना अस्थि कशा मागायच्या. हे दधीचीचे ऋषींच्या लक्षात आलं की याला काहीतरी आपल्याला सांगायचं आहे, पण हा सांगू शकत नाही. मग दधीची ऋषींनी काय केलं, त्यांनी इंद्राला म्हटलं की इंद्रा, तू थकून आला आहेस, तू थोडी विश्रांती घे आणि जलपान कर, तोपर्यंत माझं राहिलेलं अर्ध प्रहसन मी पूर्ण करून येतो, मग आपण बोलूया. आणि अशा प्रकारे मग दधीची ऋषी आपल्या शिष्यांकडे गेले आणि त्यांना देहाचं महात्म्य सांगितलं की देवाने आपल्याला दिलेलं हे एक सुंदर बक्षीस आहे, हे आपल्याला एक सुंदर एक गोष्ट आहे शरीर. तर हे आपण नेहमी म्हणजे योगाद्वारे, तपाद्वारे अगदी निरोगी निरामय ठेवायला पाहिजे की जेव्हा केव्हा हे लोककल्याणासाठी उपयोगी येईल तर त्याचा उपयोग आपल्याला करता आला पाहिजे. आणि हे सांगून आपलं प्रहसन पूर्ण करून दधीची ऋषी इंद्राकडे वळले आणि त्यांनी म्हणजे आणि इंद्राला म्हणाले की सांग सांग इंद्रा, काय बोलणं आहे तुझं? तेव्हा इंद्र हळूच आवाजात म्हणाला की तुमच्या अस्थी हव्या आहेत. तेव्हा दधीचींना हे काही आश्चर्यकारक किंवा धक्कादायक नव्हतं. दधीची ऋषींना हे माहीतच होतं की आपला हा देह देवकार्यासाठीच झाले उपयोगात येणार आहे आणि त्याच्यासाठीच आपला देह आहे. ते शांतपणे उठले आणि अगदी निस्पृहपणे निरपेक्षप्रमाणे अगदी आसनावर असे बसले आणि योगाद्वारे आपला प्राण परमात्मामध्ये विलीन केला आणि आपला देह इंद्राच्या स्वाधीन केला. मग देवांचे जे हे होते वैद्य अश्विन कुमार, त्यांनी सगळ्या अस्थी दूर केल्या आणि त्या अस्थीचं एक शस्त्र बनवलं. ते शस्त्र इंद्राने घेतलं आणि मग इंद्राने वृत्रासुरासोबत घनघोर युद्ध केलं आणि त्यात त्याचा अंत झाला. देव आणि मानव दोघंही अगदी आनंदित झाले. हे कोणामुळे झाले? दधीची ऋषींच्या अस्थिदानामुळे. अस्थिदान करताना दधीची ऋषींनी कसं दान केलं? अगदी निस्पृह निरपेक्ष, की मी तुम्हाला देत आहो हा अहंकार नाही, की इंद्राला असा संकोच घेताना संकोच वाटला नाही. दान असं करावं की घेणाऱ्याला संकोच वाटू नये आणि देणाऱ्याला अहंकार होऊ नये. तर अशा प्रकारे देहदान केलं. मग आता आपण म्हणा, आपल्याला काय वाटतं की देहदान करायचं, अरे बापरे आपण देहदान करायचं का मग कसं? नाही नाही, दानाचे अनेक प्रकार आहे बरं. विद्यादान, ज्ञानदान, अन्नदान आणि अवयवदान, नेत्रदान, सगळ्यात श्रेष्ठ रक्तदान. देहदान अगदी नंतरची गोष्ट आहे. तर देहदान करताना, देहदानानंतर तुम्ही मुलंही ते आपलं एक छोटं छोटं दानाची सुरुवात करू शकता. आपल्या आदल्या वर्षीची वह्या, पुस्तकं, तुमचे गणवेश, तुमचे खेळणी, तुमच्या काही अशा तुमच्याजवळ अशा दोन दोन झालेल्या वस्तू, ह्या सगळ्या तुम्ही दान करू शकता आणि दान करायला पाहिजे. आता ही दधीची नाही का मुलांनो? आजही आपल्यामध्ये दधीची आहे बरं. अगदी आपल्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढणारे क्रांतिकारी हे दधीचीच आपल्या संरक्षणासाठी सीमेवर लढत आहे. ते सैनिक दधीचीच आहे ना आपल्यामध्ये दधीची. तर अशा ह्या गोष्टी, हे दान आपण करायला पाहिजे. आणि श्रावण महिन्यात या गोष्टी ऐकण्याचं, हे महात्म्य ऐकण्याचं, हे आयोजन करण्याचं आयोजकांचा उद्देश काय की बडवेताईंनी जसं आपल्याला आपल्या एका त्या गोष्टीच्या वेळेस सांगितलं, काय सांगितलं बरं त्यांनी, की भाद्रपदामध्ये श्रावणामध्ये जर तुम्ही चांगले कामं म्हणजे पुण्यकर्म केलं किंवा चातुर्मासात केलं, एरवी करू नये असं नाही, करावंच, पण यावेळे करायला या याच्यात केलं की आपलं पद भद्रपद पडते. भद्र म्हणजे चांगलं आणि पद म्हणजे पाऊल. तर आपलं भद्रपद पडण्यासाठी तुम्ही तयार आहे ना मुलांनो? चला तर भद्रपद टाकूया.